नमस्कार. आज आपण एका आपल्या श्रोत्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारावर बोलणार आहोत.
हं.
विषय आहे नाथ संप्रदाय.
हं.
ही एक खूप जुनी आणि थोडीशी गूढ वाटणारी परंपरा आहे.
हो ना.
तर मिळालेल्या माहितीनुसार यात योग, तंत्र, गुरु शिष्य परंपरा आणि शिवतत्व यावर भर दिसतोय. तर या माहितीच्या आधारे आज आपण याचा थोडा आढावा घेऊया.
अगदी. आणि ही माहिती बघता एक गोष्ट लगेच लक्षात येते की हा केवळ बाह्य गोष्टींचा मार्ग नाहीये.
हं.
म्हणजे मुख्य भर हा आतल्या बदलावर आहे.
हं.
योग साधनेतून होणारं आंतरिक परिवर्तन.
बरोबर.
आणि या नोंदीनुसार या परंपरेचं मूळ आदिनाथ म्हणजे भगवान शिवामध्ये मानलं जातं.
अच्छा, म्हणजे मूळ अगदी शिवापर्यंत जातं.
हं.
आणि मग यात काही प्रमुख व्यक्तींचा उल्लेख आहे या माहितीत.
हं.
आदिनाथ तर झालेच, पण मच्छिंद्रनाथांनी हे ज्ञान पुढे आणलं असं दिसतंय.
हं.
आणि मग गोरखनाथांनी तर याचा खूप विस्तार केला.
हो, गोरखनाथ. त्यांचं नाव तर हठयोगाशी खूप जोडलेलं आहे.
हो, बरोबर. या माहितीमध्ये पण गोरखनाथांच्या भूमिकेवर खूप भर आहे. हठयोगाचा प्रसार त्यांच्यामुळेच झाला असं म्हटलंय.
अगदी. आणि हठयोग म्हणजे फक्त शारीरिक व्यायाम नाही हं.
नाही नाही.
श्रोत्याच्या माहितीनुसार पण हे शरीर आणि मनावर नियंत्रण मिळवण्याचं एक साधन आहे. म्हणजे एक कठोर मार्गच म्हणा ना.
हम्म.
यात आसनं आहेत, प्राणायाम आहे आणि कुंडलिनी जागृतीचा पण उल्लेख आहे.
अच्छा, कुंडलिनी जागृती म्हणजे जी सुप्त ऊर्जा मानली जाते ती जागृत करणं?
हो, जी आत्मसाक्षात्कारासाठी गरजेची मानली जाते असं या नोंदींमधनं कळतंय.
म्हणजे साधकाचे स्वतःचे प्रयत्न खूप महत्वाचे आहेत यात, ही कठोर साधना वगैरे.
नक्कीच.
पण त्याचबरोबर गुरुचं महत्त्व पण खूप सांगितलंय या माहितीत. म्हणजे गुरुकृपेशिवाय साधना अपूर्णच?
बरोबर. हा मुद्दा पण महत्वाचा आहे.
मग हे कसं आहे? म्हणजे स्वतःचे प्रयत्न आणि गुरुची कृपा याचा मेळ कसा साधला जातो, यावर काही आहे का माहितीत?
आहे ना. म्हणजे बघा, या माहितीनुसार दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत. हठयोगासारखी साधना म्हणजे साधकाचे तीव्र प्रयत्न झाले.
हो.
पण योग्य दिशा मिळण्यासाठी आणि ती अंतिम कृपा ती गुरूंकडूनच मिळते असा विश्वास दिसतोय.
अच्छा.
आणि यासोबत अजून दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक म्हणजे अद्वैत विचार, आत्मा आणि ब्रह्म एकच आहेत.
हम्म.
आणि दुसरा म्हणजे वैराग्य, म्हणजे सांसारिक गोष्टींमध्ये न अडकणं. ही दोन्ही तत्व या परंपरेचा आधार आहेत असे या माहितीतून स्पष्ट होते.
आणि हे वैराग्य त्यांच्या प्रतीकांमधून पण दिसतं नाही का? त्याचा उल्लेख आहे या नोंदींमध्ये.
हो हो.
कानात ती मोठी कुंडलं घालतात म्हणून कानफाटे योगी, अंगाला भस्म लावणं, त्रिशूळ आणि तो घोष अलख निरंजन, याचा नेमका अर्थ काय सांगतात या माहितीत?
बरोबर. हं. हां, ही प्रतीकं फक्त बाह्य खूण नाहीयेत, त्यामागे खोल अर्थ आहे.
या नोंदींनुसार कुंडल म्हणजे जणू काही ऐहिक गोष्टींमधली आसक्ती कापून टाकण्याचं प्रतीक.
अच्छा.
भस्म आपल्याला क्षणभंगुरतेची आठवण करून देतं, त्यागाची आठवण करून देतं. आणि अलख निरंजन हा घोष खूप महत्वाचा आहे. अलख म्हणजे जे दिसत नाही, जे इंद्रियांच्या पलीकडचं आहे. आणि निरंजन म्हणजे शुद्ध, निर्गुण, डागरहित.
म्हणजे त्या निराकार तत्वाचा जयघोष.
अगदी, ज्याचं वर्णन शब्दात करणं शक्य नाही, पण ज्याचा अनुभव घेता येतो. आणि हा अनुभव घेणंच साधनेचं अंतिम ध्येय दिसतोय या माहितीत.
म्हणजे योग आणि तंत्र याचा असा मिलाप साधून ही परंपरा व्यक्तीला आतून शुद्ध करते.
बरोबर.
आणि या माहितीनुसार याचा प्रभाव फक्त महाराष्ट्रापुरता नाही, तर संपूर्ण भारतातल्या आध्यात्मिक विचारांवर पडलेला दिसतो. अगदी भक्ती चळवळीवर सुद्धा.
हो, तर ह्या सगळ्या माहितीचा आपण सार काढायचा प्रयत्न केला तर काय दिसतं? कठोर साधना, गुरुवरची निष्ठा आणि आंतरिक शुद्धी यातूनच अंतिम मुक्ती किंवा ती शिवो अहम म्हणजे मीच शिव आहे ही स्थिती गाठता येते. हाच या मार्गाचा गाभा दिसतोय.
या सगळ्यांना एकत्र आणणारी एक सखोल आध्यात्मिक जीवनपद्धती आहे, ज्यात प्रत्यक्ष अनुभवाला आणि कठोर स्वयंशिस्तीला खूप महत्त्व दिलेलं आहे.
हा.
आजच्या जगात बघायला गेलं तर आपलं लक्ष बऱ्याचदा बाह्य गोष्टींवर किंवा झटपट मिळणाऱ्या समाधानावर असतं.
हो, हे खरंय.
अशा वेळी थेट आंतरिक अनुभवावर आणि स्वअनुशासनावर इतका भर देणारी ही प्राचीन शिकवण आज आपल्याला किती आणि कशी लागू पडू शकते, यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.